हाय सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आज मी इथे केली होती कढीपत्त्याची चटणी. तर आमच्या आईची ही रेसिपी आहे बरं का, एकदम साधी सोपी पद्धत आहे. याच्यात वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी वगैरे काही घालायची गरज नाही. आणि असे करून बघा तुम्ही, आत्तापर्यंत सगळ्या प्रकारच्या चटण्या खाल्ल्या असतील, इवन जवसाची, खोबऱ्याची, लसणाची, पण ही अशी कढीपत्त्याची जी चटणी आहे अशा पद्धतीनं करून बघा, खूप छान लागते, तोंडाची चव वाढवते आणि डायबिटीज कंट्रोलमध्ये ठेवायला कढीपत्ता हा बहुगुणी आहे. तेव्हा अशा प्रकारे तुम्ही कढीपत्त्याची चटणी करून बघा बरं का एकदा. तर मी इथं एकदम जून पानं असलेली हिरवीगार अशी कढीपत्त्याची पानं इथं घेतलेली आहेत, ती स्वच्छ धुवून घ्यायची. आणि एका कॉटनच्या कपड्यावर अशी निथळत ठेवायची, पाणी त्याचं सगळं सुकलं पाहिजे. फॅनखाली अगदी दहा ते पंधरा मिनिटात कोरडी होतात ही पानं. हो का, इथं कढीपत्ता अगदी छान सुकलेला आहे, अजिबात पाण्याचा अंश त्याच्यात राहिलेला नाही. तर ह्याच्यासाठी साहित्य मी काय घेतलंय, तर सुकलेलं खोबरं एक वाटी चिरून घेतलेलं आहेत काप करून, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आहेत, दीड चमचा जिरा आहे, एक छोटी वाटी तीळ आहे आणि घरचं तिखट आहे. तर सगळ्यात आधी तेल न टाकता गरम पॅनमध्ये छान असं खरपूस आपल्याला तीळ छान भाजून घ्यायचे आहेत. आणि त्यातच दोन चमचे जे आपलं आहे जिरं ते टाकायचं. जिरं जास्त भाजायचं नाही, त्याचा वास निघून जातो जास्त भाजल्यावर. तर ह्याच पॅनमध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे. आणि ही जी कढीपत्त्याची पानं आहेत ती मंद गॅसवर अगदी पाच ते सात मिनटं लागतात छान भाजायला, तर ती छान भाजून घ्यायची आहेत. अगदी गॅस बारीक करून भाजायची बरं का, नाहीतर लाल तरी होतात नाहीतर करपतात. तर तरी पान आपल्याला करपून द्यायची नाहीत किंवा लाल असं म्हणजे एकदम असे काळसर होऊ द्यायचे नाहीत. थोडासा त्याचा रंग चेंज झाला की काढायचं, कळतंच आपल्याला, एकदम ट्रान्सपरंट हिरवा कलर येतो बघा. अशा प्रकारे आपला कढीपत्ता भाजला पाहिजे तेलात. तर इथं भाजलाय कढीपत्ता काढून घेतात. तर ह्यातच जे खोबऱ्याचे काप आहेत ते छान असे मंद गॅसवरच लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत खरपूस. आता गॅस बंद करायचा आणि पॅन गरम आहे, पॅनमध्ये तेलही गरम आहे. आता ह्याच्यात आपल्याला हिंग एक चमचा टाकायचा आहे आणि अर्धा चमचा हळद.
आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं कढीपत्ता पण आणि हे भाजलेलं खोबरं पण. आता इथं कढीपत्ता आणि खोबरं छान थंड झालेलं, कढीपत्ता बघा कसा चुरा व्हायला लागला आहे, म्हणजे तो छान भाजला गेलेला आहे. आता सगळ्यात आधी मी ह्याच्यात तीळ आणि जिरं आहे ना ते बारीक करून घेणार आहे. आता इथं बारीक झालेलं आहे. आता ह्याच्यात खोबरं टाकायचं आहे, तेही बारीक करून घ्यायचं आहे. झालेलं आहे, थोडंसं बारीक झालं. आता ह्याच्यात लसूण, आपला तो भाजलेला कढीपत्ता आणि लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. आता हे आपल्याला छान असे आरत म्हणजे एकदम भरडच काढून घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचं. जास्त बारीक केलं तर त्याला तेल सुटेल. बघा इथं झालेली आहे चटणी, झाली तयार. अगदी दहा ते पंधरा मिनटात होते आणि जवळजवळ दीड ते दोन महिना फ्रीजमध्ये टिकते. आता ह्या पॅनमध्ये हळद आणि हिंग होतं ना, त्याच पॅनमध्ये ही मी चटणी मिक्स करणार. आणि तेल ह्याच्यात जास्त नसल्यामुळं चटणीला ह्या वास वगैरे काही येत नाही तेलाचा, बरेच दिवस टिकते आणि चवीलाही छान लागते. वरण भातासोबत ही चटणी तोंडी लावायला एकदम बेस्ट कॉम्बिनेशन आहे. आता हे काढून घेऊया एका काचेच्या बाउलमध्ये आणि तुम्ही अशी करून बघा बरं का. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.